नमस्कार प्रेक्षक हो, mashal news networkमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत वाडा तालुक्यातील देवघर येथे. अ, सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये सध्या अ, पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बाल संस्कार शिबिर अ, हे पाहायला मिळतात. आज आपण आहोत देवघरमध्ये. अ, आपल्यासोबत महाराज आहेत. महाराज, अ, प्रथमतः तर आम्हाला आपला परिचय द्या आणि त्याच्यानंतर बालसंस्कार शिबिराला आतापर्यंत किती वर्ष झाली, यावर्षीचा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा होता आणि एकूणच आपला अनुभव कसा होता याविषयी आम्हाला माहिती द्या.
मी श्री पांडुरंग महाराज भोईर, देवघर, सध्या आळंदीमध्ये राहायला आहे आणि आता आम्ही हे सातवं वर्ष शिबिराचं आहे. यावर्षी प्र प्रतिसाद चांगला होता, पण उष्णतेमुळे थोडे कमी मुलं होतं. सालाबादप्रमाणे आमच्याकडे ऐंशी, नव्वद, शंभर अशी मुलं असतात, पण यावर्षी जवळजवळ पंचावन्न ते साठच्या घरामध्ये मुलं होती. त्या शिबिरा शिबिरामध्ये म्हणजे आम्ही आता सकाळी योगा, नंतर आपण पखवाजाची प्रॅक्टिस, नंतर पेटी म्हणजे हार्मोनियम, त्यानंतर गीता, विष्णू सहस्त्रनाम, हनुमान चालिसा असे सर्व मुलांचं घेत असतो. संध्याकाळी हरिपाठ असतो आणि मग जेवण वगैरे करून मग त्यांना विश्रांती असते. असे दिवसभराचे कार्यक्रम होत असतात.
खूप चांगला यावर्षीचा प्रतिसाद होता आणि चांगले अ, म्हणजे असं म्हणतात महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि त्या वारकरी संप्रदायाचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार करण्याकरता हा एक छोटासा प्रयत्न आपण सर्व करत आहोत. अ, तुमची येणारी पुढील वाटचाल कशी असेल?
यापुढे असं आहे की आता आम्ही गेली सात वर्ष आपला शिबिर चालवतो आहे. त्या मुलांच्या आईवडिलांची हीच अपेक्षा आहे की महाराज तुम्ही पंधरा ते वीस दिवस मुलांचा शिबिर घेताय आणि त्या शिबिरामध्ये मुलांना वळण चांगलं लागतं, परंतु पुढे आम्हाला वेळ नाही, कारण दोघंही जॉबला आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडं बघायला वेळ नाही, मग ते अर्धवट राहतं. प- येतात ते चार आठ दिवस आमच्या घरी करतात ना, परत जसं मुलं आहेत तसेच होतात. याचंच थोडंसं मागोवा घेऊन आम्ही आता व बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्था देवघरमध्ये ओपन करतो आहे. सध्या बांधकाम सुरू आहे, एक रूम तयार झालेली आहे, आणखी दोन रूम तयार करायचे आहेत. यावर्षी नाहीतरी पुढच्या वर्षी शंभर टक्के ती बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्था तयार होईल. त्याच्यामध्ये असं आहे की मुलांना शिक्षण कुठे कुडूसला म्हणा, देवघरमध्ये म्हणा, खानिवलीला म्हणा, असं शिक्षण देऊन ते आपल्याकडे वस्ती शाळेमध्ये असणार. मग आपण त्यांचं दररोजचं रिपीट घेणार, हरिपाठ म्हणा, हनुमान चाळीसा म्हणा, पखवाज म्हणा, पेटी म्हणा, जे सर्व आहे ते त्या आपण स्वतः करून घेणार. दररोजचं जरी दोन तास घेतलं त्या मुलांचं तर ती सहा महिन्यामध्ये वर्षामध्ये तयार होणार. ते बांधकाम सध्या आपलं सुरू आहे आणि ती वस्ती शाळा वारकरी शिक्षण संस्था म्हणून आम्ही ती करतोय, त्याचं सुरू आहे सध्या.
निश्चितच या सर्व कार्याला आपण mashal channelच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. येणाऱ्या काळामध्ये आपल्या वाडा तालुक्यातील या देवघर गावातील अनेक अ, तरुण मुलं मुली तयार होतील आणि या वारकरी संप्रदायाच्या अ, विस्ताराकरता एक छोटासा प्रयत्न आपल्याकडून का होईना करतील आणि आपले कीर्तनकार, आपले गायक, आपले मृदुंगकार घडतील यात शंका नाहीये. धन्यवाद.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज की.
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि.
बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्र ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनवे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सिय दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष लाए. रघुपति के बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत भाई. सहस्र बदन अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि
नमः. अथ द्वादशोऽध्याय. अर्जुन उवाच. एवं सततयुक्ता ये भक्ता त्वां पर्युपासते, ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमः. श्रीभगवानुवाच. मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते, श्रद्धया पर्योपेतास्ते मे युक्ततमा मतः. एत्वक्षरमनिर्देशमव्यक्तं पर्युपासते, सर्वत्र समचित्तं च मद्गतमचलं ध्रुवं. सन्नियमेन ग्रामं सर्वत्र समबुद्धया, ये प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूते हिते रताः. क्लेशोऽधिकतरस्तेषां अव्यक्ता सच्चेतसा. अव्यक्ता हि गतिर्दुःखं देहवद्भिरवाप्यते. एतत् सर्वाणि कर्माणि मयि सन्न्यस्य मत्परः, अनन्येनैव योगेन मां ध्यायन्त उपासते.
परमात्मने नमः. अथ श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्र. यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. नमः समस्तभूतानाम् आदिभूताय भूभृते, अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे. वैशम्पायन उवाच. श्रुत्वा धर्मान् पावनानि च सर्वशः, युधिष्ठिर शान्तनवं पुनर्वाक्यभाषत. युधिष्ठिर उवाच. किमेकं दैवतं लोके किं वाक्यं परायणं, स्वन्तः कं कमर्चन्त प्राप्नुयात् वा शुभम्.
को धर्म सर्वधर्माणां भवतः परमोत्तमः किं जपन्ते जन्तु जन्म संसार बन्धनात्. विष्णुवाच जगत्प्रभु देवदेव अनन्तः पुरुषोत्तमं सन्नि स्वनाम सहस्रेण पावन.
तो